तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीआधी आपल्या राज्यात पाहिलं तर वेगवान घडामोडी ह्या सुरू आहेत. तर अशातच महायुतीत मनसेच्या रूपात चौथा पक्ष हा सहभागी होऊ पाहतोय, ज्याबद्दलच बऱ्याच काही दिवसांपासून घडामोडी सुरूच होत्या. परंतु अशात राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाच्या प्रस्तावाला आता एकनाथ शिंदेंचा मात्र विरोध होताना दिसतोय. मग अशात eknath shinde raj thackeray यांच्या प्रस्तावाला विरोध का करतात ते, यामागील कारण काय, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर महायुतीत तीन पक्ष असल्याने जागा वाटपाचा तिढा हा कायम असतानाच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संभाव्य एंट्रीमुळे पेच हा यांचा आणखीनच वाढलेला आहे. ज्यात खरं तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महायुतीसमोर दोन जागांची मागणी ही केली होती, पण या मागणीला मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाम विरोध आहे. खरं तर महायुतीत चौथा पक्ष म्हणून येत असलेल्या मनसेला दोन जागा सोडण्यास शिंदेंचा प्रचंड विरोध होतोय. तर याबद्दल राज्य भाजपच्या नेतृत्वाने शिंदेंचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु शिंदे कोणाच्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्यामुळेच आता केंद्रीय मंत्री अमित शहा या सगळ्या प्रकरणात लक्ष घालणार आहेत. तर राज ठाकरेंनी पाहिलं तर दोन दिवसांपूर्वीच दिल्लीत अमित शहांची भेट घेतली होती. तर चाळीस मिनिटांच्या या बैठकीमध्ये raj thackeray आणि अमित शहांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपाबद्दल चर्चा झाली. तर या बैठकीला पाहिलं तर राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. तर मग यात तसे पाहिले तर मनसेला सोबत घेण्यास भाजप उत्सुक आहे. तरच राज ठाकरे यांनी भाजपकडे दोन जागांची मागणी केली. तर दक्षिण मुंबईसाठी मनसे प्रामुख्याने आग्रही, तर यासोबतच शिर्डी, नाशिक या मतदारसंघांची मागणीसुद्धा राज ठाकरे यांनी केली होती. तर शिर्डी, नाशिकपैकी एक मतदारसंघ मनसेसाठी सोडावा असा आग्रह राज ठाकरे यांनी धरलेला. पण अशात राज ठाकरे यांच्या मागणीला शिंदेंचा प्रचंड विरोध आहे. तर यामागील कारण काय याबद्दल बोललो तर खरं तर राज ठाकरे यांनी मागितलेल्या तिन्ही जागा शिवसेनेच्या आहेत, ज्यात नाशिक, शिर्डीचे खासदार शिंदेंसोबत आहेत. तर दक्षिण मुंबईत जागासुद्धा शिंदेंना हवी, कारण गेल्या निवडणुकीत पाहिलं तर ही जागा शिवसेनेने जिंकली होती, ज्यात अरविंद सावंत इथले खासदार आहेत. तर पक्ष फुटीनंतर सावंत यांनी uddhav thackeray साथ दिली. तर तसं पाहिलं तर सावंत यांनी दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार मिलिंद देवरांचा पराभव केला होता. पण आता तसं पाहिलं तर मिलिंद देवरांनी दोन महिन्यांपूर्वीच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यामुळेच त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. तर दक्षिण मुंबईतून मग देवरांनी निवडणूक लढवावी असं शिंदेंना वाटते. आणि हेच कारण आहे की या तिन्ही जागा सध्या शिवसेनेचेच आहेत आणि त्यामुळेच शिंदे गट आणि eknath shinde या जागांसाठी राज ठाकरेंना विरोध करतात. तर मग अशात तुमच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त शिंदे गटातील शिवसेनेचे नेते आणि तीन वेळचे खासदार असलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत निवडणूक लढवणार आहेत. मग ते असं का करत आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.